सर्व नागरिकांना पोलिसांतर्फे आवाहन करण्यात येते की आता उन्हाळा लागलेला आहे, त्यामुळे बरेचसे नागरिक उन्हाळ्या बाहेर फिरण्याकरिता तथा लग्न सराई असल्यामुळे लग्नाला जातात. अशा वेळेस त्यांच्या घरी असलेले त्यांचे मौल्यवान सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि इतर किमती वस्तू ह्या घरातच बाहेर कुलूप लावून निघून जातात. त्यामुळे चोराला ती आयती संधी मिळते आणि चोर घरचे लॉक तोडून घरातील मौल्यवान वस्तू, सोन्या चांदीचे दागिने तथा रोख रक्कम घेऊन जाते. त्यामुळे नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांच्या घरी असलेले सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम हे बाहेरगावी जाताना कुठेतरी बँकच्या सेफ लॉकरमध्ये किंवा इतरत्र ठिकाणी ज्या ठिकाणी ते सुरक्षित राहील अशा ठिकाणी ठेवायला पाहिजे. तसेच बाहेरगावी जाताना त्यांनी त्यांच्या गावाला जाण्याची सूचना संबंधित पोलीस स्टेशनला द्यायला पाहिजे, जेणेकरून पोलीस त्या ठिकाणी रात्रगस्त दरम्यान त्या घराला भेट देतील आणि चोरीसारखी घटना त्याला प्रतिबंध करता येईल. तसेच त्यांनी गावाला जाताना संबंधित त्यांच्या शेजारी जे आहे शेजारच्याला सुद्धा याबाबतची माहिती द्यायला पाहिजे की आम्ही गावाला जात आहे, त्या ठिकाणी कुठलं चोरीचा प्रकार जर झाला तर तात्काळ त्यांना व पोलिसांना कळवावे, जेणेकरून पोलीस त्या घटनेचा सुगावा लवकर लावतील.